हा
डबल आता ना
हा
तिकडे जायचं त्या पोरीच्या घरी बस आहे म्हणे जायचं.
हा. फोन आलता.
फोन लावला होता ना
हा
पोरीला.
हा. तोच होता मग.
काय करता?
नाही ना, मग मला माहित आहे ना की त्याचा त्याची जर ही गाडी आहे का नाही, एस टीवर आहे का तो, तर त्याची एस टी इकडं नाही, आपल्या टाकून नाही, ते तिकडं टाकून नको तिकडंच असं आहे त्याचं.
हा हा
म्हणजे गाडी इकडं नाही. हा, मग इकडं असते तर मग आपल्या दोन गाव जात नव्हते का?
हो ना.
पण इकडे इकडं टाकून नाही तर.
अगं तुला त्याचा नंबर नव्हता आणला.
आपण त्याचा नंबर नाही हो, घरी ये नंबर.
मग मग घरून नाही ना आणला.
पोराजवळ नंबर आहे मा. आणि फोन लावतात पण माझ्या भाऊ तर ते बोलत असते ते.
घरून तो नंबर आणला असता.
आता आता तिले तर माहित पडलं ना की ह्या यमुच्या घरी गेल्या, यमुच्या घरी राहिल्या, असं काही माहित पडलं ना तर. आता तिथून फोन नंबर मा त्या मावस भावाचा बी नाही मोबाईला. तर मग माझ्याजवळ काय नाही मोबाईल मोबाईल.
आणि लिहून दिला असता तर मग येऊ होतो.
मावस भावाजवळ गाडी आहे, ढोळी कार आहे तिथंच यमुच्या घराच्या लांब आहे जसं घर ते. त्याला जर फोन लावला असता तर मग भासा का नाही तो गाडी घेऊन आला असता बस स्टँड.
पण तुमच्याजवळ नंबर नाही
पण ते अशा नंबराच्या ना भानगड आपल्याला नाही समजत याच्यात.
नाही नाही.
जवळ नंबर लिहून घेतला कोणाच्या असला
हा, त्याच्यामुळं नाही तर गणगोत होत कमी पुण्यातही बी.
पुण्यात.
पुण्यात मावस भाऊ बी नाही, चुलत भाऊ बी नाही, लेक बी नाही, चुलत बहिणी बी नाही, सगळं गणगोत आहे तिथं पुण्यात.
पुण्यात ही नाही माहीत.
पुण्यात का?
हो, पण मी नंबर आणला ना. ही नाही
आता एक एक घंटा स्टँडवर राहिलो आम्ही रातभर.
आणायचा.
आता फोन नंबर जर असता आपल्या समजलं असतं याच्यात, तर एक फोन मावस भावाला लावला असता तर कार घेऊन तिथं नसता आला.
सुनाजवळ पोराजवळ नंबर आहे.
एवढा ठेवायचा संघ मोठा नाही तर पाहिजे.
फोन लावला असता की बाबा मी बस स्टँडवर हो आणि आम्हाला रात झाली आता इथं, तर तो कार आहे त्याच्या घरी ढवळी
ही ही नाही त्याचा नंबर.
आणि मग
कार मला आणून घातलं होतं आणि त्यानं त्या बारीन राहिली होती मी.
खरं काय ठेवायचा फोन.
हा, पण आपल्याला फोनच नाही तो समजत. आणि इकून तिकून ते लिहून आणला ते फोन, म्हणलं ते अं, लाव रे, तर बाईल ना लावता त्या माणसानं कुठे लावला लोणगाव. तर बोला आणला.
हम्म मग तुम्ही तुम्ही दिला असेल ना गलत फोन त्या माणसाजवळ, तो काय करणार आहे?
हा, ते लोणगावले लावला तो. पण मग मी त्याला सांगलं ना की तू बाईल फोन लाव, बरोबर लावला.
हम्म.
तर ते माणूस म्हणते की ह्यो फोन कुठं लागला का, म्हणते बुवा तुम्ही बाय पहा, म्हणते बोला. मग मी बोलली, म्हणलं तुम्ही येऊन फोन लावला का, तर म्हणे हो.
आता लेकराची जात आहे री, घरी नवरा नाही, कामाला जाते नवरा रातपाळी ना.
हो हो.
एकटी कुठं येणार आहे अंधारात आपल्यासाठी?
ना.
येऊ नको म्हणलं बाई तू.
नवरा कुठं जाते?
कंपनीत आहे ना.
हा, म्हणूनच.
हा, येऊ नको म्हणलं तू, आमचं टेन्शन घेऊ नको आम्ही का नाही. तर रातो रातभरी त्यांचं सकाळ चाललं रात्र तिथं राहतो, सकाळ दिस नाही निघत तर हा, शिर्डी गाडीत बसलो किंवा शिर्डी ते दर्शन बिर्शन केलं का, जेवण खावणं केले घरी इकडं. आता आलो का गावाला?
हे पहा, मला सोबतीने भेटल्या आणि आमच्या बहिणी भेटल्या.
ओ या, व्हिडिओ कॉल करायला लागल्या.
हे पहा, वाटणं भेटल्या आम्हाले आमच्या बहिणी.
हा,
आमचं गणगोत भेटलं आम्हाले.
हा.
आम्ही बोलत बोलत चाललो घरी. दोन गावच्या आहेत. पा आम्ही आता बोलत बोलत आता डोणगावला की उतरून जातील. आम्ही मग आम्ही मग मालेगावला चाललो.
उतरा आमच्या बरोबर तुम्ही बिन, चहा पाणी घ्यायचं.
आम्हाला टाईम होते, काहीतरी काम आहे त्याच्यामुळं. पण आम्ही तिथून औरंगाबादमधून आम्ही
उतरायचं जरसा चहा पाणी घ्यायचं, मग दकायचं.
औरंग औरंगाबादमधून आलो तर लय मैत्रिणी चांगल्या भेटल्या.
हा,
बोलत बोलत आल्या आम्हाला बघा. दोन येता माय बहिणीवाने बोलत बोलत आल्या, सांगत सांगत आल्या.
हो ना. हा,
प्रेम भेटलं गाडीतनी.
सगळंच भेटलं.
हम्म, प्रेम भेटलं आम्हाले.
आता जसं प्रेम दिलं तसं उतरायचं डोणगावले, चहा घ्यायचा.
हम्म. <laughs> आता काय हे, चहा चहा प्रेम असते, प्रेम माणसावर राहते, कारण की बोलण्यावर प्रेम राहते.
हो, ते तर आहे.
बोलणं असलं तर प्रेमच आहे.
हो,
काही नाही पैसा काही येणार नाही संग बोलणं.
सगळं बोलणं येत.
हा, आता आता तुम्ही घरी जासा आणि आम्ही कुठतरी बा या गावच्या बाया भेटल्या होत्या बा, अशा बोलल्या का तशा बोलल्या असं सांगणं.
हा, हो.
त्याच्यामुळं पा किती खेड्याच्या ना आशा राहतात, खेड्यात लय प्रेम राहतं.
हम्म.
शहरामध्ये कोणी कोणाला विचारणार नाही.
हा.
पण कसं कोणाकोणाला खेड्यातनी लय गर्व राहतो, त्याच्यामुळं सोडून द्यायला लागतं ते. आता पहा, हे डोणगावचे त्याच्या मना यायचं प्रेम किती भारी आहे बघा.
किती जिवाळा आहे आपल्या पण साठी. आता न न मी कुठं औरंगाबाद मधून बसलो तर पा तिथून बोलत बोलत ना आता मी झोपत होते ना, पण मला का नाही झोप पण आली नाही.
हा. <laughs>
काऊन की बोलणाऱ्या होत्या म्हणून मला झोप नाही आली. बोलत बोलत आल्या, प्रेम दिलं आई बहिणी सारखं, म्हणून त्याच्यानं मला का नाही झोप नाही आली.
झोप नाही आली.
म्हणून बोलत बोलत आले मी.
हम्म.
आता इथून आता या डोणगावला उतरले ना, तर मग आता त्या पण तशा ना आम्ही पण तशा बरं. मला पण काही अ, शिक्षण नाही, त्यांना पण शिक्षण नाही.
हा.
आम्ही तर तिघी आहे ना, आम्ही तशाच आहे.
तशाच आहे.
आम्हाला तिघीला <laughs> आम्हाला तिघीला शिक्षण नाही.
नाही ना.
आम्ही अनपढ आहे तिघी पण. <laughs> तिघी पण आम्ही अनपढ आहे.
आमच्या विचारात नाही त्या.
पण पण प्रेम भेटलं ना, प्रेमाला किंमत आहे हो. प्रेम भेटलं ना, प्रेमाला लय किंमत आहे. सांगा ना किती बोलत. खेड्यातल्या शहरात कोण नाही, कोणी कोणाला बोलणार नाही.
बाहेरच.
गार्डन मध्ये जाऊन बसते ना, कोणी बोलणार नाही. आपणच बोलणार जुलमा तरच बोलणार. अ, खेड्यामध्ये पहा, खेड्यामध्ये किती प्रेम देतात. शहरात नाही हो प्रेम देत. ना बघा ना इकडं पण बघा इकडं हे ना हवा इकडं पार किती गाडी भरून आहे. पण आपलं निघलं ना, नाव निघलं, हे निघलं ना आपलं, म्हणजे ओळख पळख निघलं ना, तर कवटाळून घेतील जसे असं राहते प्रेम खेड्यातलं. पण खेड्यात प्रेम तेवढंच आहे आणि जळ कुठे पण तेवढाच पण आहे. शहरान कसं आहे, जळ कुठे पण नाही, प्रेम बी नाही, त्याच्यात खुश राहतात. त्याच्यात नाही खुश राहतात त्याच्यात.
त्याला महत्व आहे. जसं बोलण्याला महत्व आहे पुन्हा पुन्हा वा.
हम्म, बोलण्याला महत्व राहते.
हा, की माय ती बाई लय चांगली होती का, लय बरी होती का, लय बोली होती.
हा, हे काय नाही लागते आपल्याला संग.
माय मला जागा दिली, मला बसू दिलं, असं जसं गाडीत बिन नाव निघते.
हा हा. अ, हम्म.
आणि तिनं जर नाही बसू दिलं समज, तर ती बाई काय म्हणते, माय म्हाताऱ्या माणसाची किंमत नाही आली बाई त्या जर सीट कशी जागा नाही तुझी.
हा हा. मी तर ना, मी ना ग- आले ना तर अशी मात्र मी जर नाही तू नसले ना, मी कधीच म्हणणार नाही बाई जागाच नाही. म्हातारा दिसलं ना बाबा तू कोण इकडं आण.
असं मग ती वाईटच होते का नाही, चांगली होते का ती बाई?
हा. <laughs> आपण म्हाताऱ्या माणसाले उभं रावलं राहून राहून आ, गळून जाते ना, पडायचा चक्कर यायची.
<laughs> नाही. हा, चक्कर आहे.
आता जवानाचा ना आपल्या किती फरक आहे ना, त्याच्यामुळं ना.
फरक आहे. पण बसू येत नाहीत ना.
नाही.
असं आहे ना ते.
हे बघा, इथं गाव आलेलं माहिती नाही बरं, कोणतं गाव आलं ते माहिती नाही.
असा आहे. हा.
अनपढ आहे आम्ही, अनपढला ओळखायला पण येत नाही, नाव आलं तर ओळखायला येत नाही, काहीच नाही. आता कोणतं गाव आहे माहितीच नाही.
मग लोक लोक बी उतरले नाहीत ना खाली.
हम्म.
गाडी उभी राहिली नाही ना.
जालना असन का का असन काही माहिती नाही बरं.
मोठं जाणं.
हा, जालना असेल का काय आहे तर आपल्याला माहिती एवढी नाही.
बायाचं घर नाही एवढं मोठं घर आहे.
हा बघा, है ना.
बाया एवढा जालन्याला.
हा, मला तो जालनाच आहे बरं, काही माहिती नाही, पण आता समजन गाडी उभी राहतो समजन.
हो, जालना. आता काय गिरायक का नाही?
जालनाच आहे, जालनाच आहे, जालनाच आहे, जालनाच आहे बहीण भावांनो.
काय?
तुम्ही जर कमेंट दिली तर नाही, पण लाईक करा.
हम्म, बघा.
बघा जालनाचं बस स्टँड.
गोष्टी
हा, तिथं काय तेवढी
चौक.
भारी.
तर काय उतरतात नाही. काय? हा, इकडे मागं उतरले.
हो.
बसायचं.
मागं नाही आता.
इकडं बस.
हो. जागा सगळी तर करायचं. जागा सगळी तर टाका. मागल्या आठवण
माई मागं होतीस काय?
आपल्या मागं येतच आहे. तिथं समोर कोण नाही उतरलं.
उतरलं ना कोणी उतरलं.
समोर कोण नाही उतरलं पाहिजे. तिथं चालली होती. बसत कोणी नाही.
अ भाऊ गेलाय का ना?
हे आहे कोण आहे? हे आहे कोण?
त्या याच्यावर आहे काय?
थोडीशी जागा द्या ना मावशी बसायला.
आरुषी नाव आपले.
ते आपल्या
हं?
पप्पांना दावा केला तर इकडून जास्त
कोणतं काच पेक आहे?
काच
हा, हे काचच पेक आहे मग. अरे पेक आहे आमचं.
हा पाणी
काय? हा, पाणी का? काय घेतलं का पाणी? मी काय घेतलं? एक शिशी घ्या म्हणा पाणी. एकात पेक आहे, आम्हाला उघडून नाही. हा, म्हणजे तुम्हाला सगळे वाशिम, पुणेकर, दोन गाव तिथं तिथपर्यंत आहेच गर्दी. उतरतच नाही कोणी. सगळे तेच बसेल आहे लोक.
पटपट खाली पाणी. दोन तास नाही सांग.
नाही, दोन गावात मग ह्या दोन्ही तिन्ही होत आपण. हा, ते सीट रिकामे होते, आपलं होते रिकामे. तुम्ही यायचं होते दोघीचं. असं आहे ना. सरी कॅसेट काढून घ्या.
हम्म.
भरली गाडी.
<laughs>
चालू गोंधळ.
जाफराबाद.